संत दर्शनी हा लाभ पद्मनाभ जोडीला. आज या ठिकाणी या कार्यक्रमासाठी आवर्जून उपस्थित असलेले बोधले महाराज व सर्व व्यासपीठ, या नगरीचे पुत्र आमदार राणाजगजितसिंह पाटील साहेब व सर्व या ठिकाणी धाराशिव तालुक्यातूनच नव्हे तर बाहेरून सुद्धा आलेले सर्व वारकरी, आज या ठिकाणी आनंद होतोय की समकालीन संतांची यादी दाखवली जाते, त्यामध्ये श्रेष्ठ वयोवृद्ध हे काकाचं वय दाखवलं जातंय. आपल्या बेचाळीस संतांचं सगळं महाराष्ट्रामध्ये मंदिर बांधकाम झाली, आपले सुद्धा आहे नाही असं नाही, पण विस्तार झाला, पण आपल्या काकासाहेबाचा विस्तार नव्हता. कारण का त्यांची भूमिका असं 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 असावी की आपण वयोवृद्ध आहोत, सगळ्या लहानांचं आधी बांधकाम होवं.
पांडुरंगा रंगाने येऊन रंगात येऊन पांडुरंगाने गोरोबा काकाच्या घरी पंढरीचा विठू कुंभार म्हणून काम करावं आणि रुक्मिणी आईसाहेबांनी कुंभारी म्हणून गाडगेची व्यवस्था करावी आणि प्रत्यक्ष गरुडानं गाढव होऊन राहावं, एवढं भाग्य जगात कुठल्याच भूमीत नाही. त्या भूमीचं नाव आहे ते. ज्या भूमीचं नाव आहे तेर, ती भूमी सगळ्यापेक्षा आहे थोर. आणि राणादादासारखे तरुण आमदार याच्यात लक्ष घातल्यावर आता आपण राहायचे बिनगोर, कारण असा जर मिळाला कर्तृत्वाचा आधार, त्यांना कळालं या विकासाचं सार आणि आता त्यांच्यावरच या मंदिराचा विकास आहे, विकासाचा आहे भार आपल्या श्रोत्यांच्या वतीनं, सगळ्यांच्या वतीने, लाखो भाविकांच्या वतीनं दादा तुम्हाला आम्ही भावनेचा घालतो हार. हरिभक्तीपरायण आदरणीय पूज्य संदीपान महाराज हासेगावकर, आम्ही जगाला राज्याच्या कानाकोपऱ्यात आणि विविध प्रांतात फिरतो तेव्हा आम्हाला लोक एकच म्हणतात की धाराशिव जिल्ह्यातलं गोरोबा काकाचं मंदिर का होत नाही. कोणी प्रेमाने बोलतात, कोणी तळमळीने बोलतात, कोणी म्हणतात ए तुमच्याकडून कामच होत नाही असं म्हणतात. इतक्या दिवस उशीर का लागला याच्या कारणाचा शोध दादा घेणं गरजेचं आहे. त्याचं कारण आहे की ज्ञानेश्वर महाराजांना वाटत होतं ज्ञानेश्वरीचं शुद्धीकरण करावं, पण ज्ञानेश्वर महाराजाच्या लक्षात आलं जोपर्यंत एकनाथ महाराजाचा अवतार होत नाही तोपर्यंत एवढ्या पात्रतेचा माणूस नाही. संत एकनाथ महाराजाचा अवतार झाला की त्यांच्या हातूनच ज्ञानेश्वरीचं शुद्धीकरण करायला पाहिजे होतं. तसं एवढा दमदार कुणीही काही म्हणलं तरी ऐकून संयमाने विकास करणारा नेता म्हणून दादा तुमच्याकडे पाहिलं जातं. गोरोबा काकाला वाटलं असेल जोपर्यंत माझ्या राणादादाच्या हातात हे सत्ता येत नाही तोपर्यंत मला मंदिराचा विकास नको. कारण तुम्हाला म्हणतात तुमचं नाव आहे राणा, सांगितलं तुम्ही आता या सगळ्या अडचणी जाना, तुम्हाला माहित आहे काना कोना, आणि सत्तेतल्या सरकारात असल्यामुळे तुम्हाला विकासाच्या माहिती आहेत खाना कोना. इथं काय विषय राहणार आहे उन्हा. अशा पद्धतीचं काम दादा तुमच्या हातून घडतंय. आणि तुम्हाला म्हणतात लोक दादा मी काय बोलू जादा, आता तुमच्या शब्दाला कधी नाही बाधा. फक्त एवढं विकासाचा आम्ही जर ते प्रकल्प पाहिला असं वाटतं की आपण तेरला येणार आहेत का स्वप्नात येणार आहे. हे थ्री डी तुम्ही पहा हे विकास आराखडा मला जोशी साहेबांनी दिला मगाशी, मी अगदी दोनदा पाहिला. दादा असं वाटतं हे ज्यावेळेला साकार होईल त्यावेळेला जुन्या माणसाला असं वाटतं आम्ही कुठंतरी दुसऱ्या तीर्थावर आलो. इतकी चांगली कल्पना आपल्या हातून या ठिकाणी घडत आहे, हे घडत राहावी. हरिभक्त महादेव महाराज बोराडे असतील, आमचे चौरे महाराज असतील, मी खूप छोटा होतो पण सांगितलं कार्यकर्त्यांनी बोधने महाराजांच्या गादीवर नवीन बसले ते म्हणले आपण त्यांना गेलं पाहिजे, त्यांच्याकडे गेलं पाहिजे. वेगवेगळ्या ठिकाणी मंत्रालयातले आमचे ओळखी पाळखी सगळ्या झाल्या, त्यात साहेबांनी आम्हाला प्राधान्यानं आमचा विचार केलेला आहे. आणि दादानी सुद्धा पैठणच्या संतपीठावर मला जायचं होतं, त्यावेळेला अर्ज केल्यानंतर दादा म्हणले ते माझ्याकडे खात आहे का? म्हणलं दादा तुमच्याकडेच आहे. आता वाड्या जर घरचा असला तर खाणारा उपाशी मरेल का? अशोकराव चव्हाण साहेब असतील मुख्यमंत्र्यापर्यंत दादा गेले. आणि म्हणून दादा हे तुमचं खूप खूप काम आगळे वेगळे आहे, तुमच्या हातून या सगळ्या गोष्टी घडत राहाव्यात हे पांडुरंगाच्या चरणी प्रार्थना करतो. पण तुम्हाला खूप आहे घाई, पण या विकासासाठी तुमची होती लाही लाही, आता सारलीच तुम्ही शतकाची बाही या विकासासाठी. म्हणून तुम्ही गेलात की कोणी करतं त्याच्यावर सही. अवर्ग दर्जाबद्दल खरात साहेब तुम्ही बोलला, त्याची काळजी करू नका. पानाडे घरचा असेल लाथ देईल तिथं पाणी काढू शकतो. तसं दादा तुमचं खूप मोठ्या वर पंतप्रधानापर्यंत आहे. अवर्ग दर्जा जर प्राप्त झाला तर राज्य सरकारवर केंद्र सरकारची मदत मिळते, एवढंच नाही परदेशातील फंड घेता येते. म्हणून दादा तुमच्या हाताला खूप आहे यश, तुमच्या कपडावर शोधतो आता आज बुक्याचा गंध, तुम्हाला आहे या भक्ती मार्गाचा छंद, आणि हे सगळं पाहून आम्हाला वाटलेला आहे आनंद. आता मी माझं बोलणं करतो बंद.
उपस्थित सर्वच आदरणीय वडीलधारी बंधू भगिनी आणि माझ्या युवक मित्रांनो, आज आपल्यासाठी खूप एक वेगळा आणि महत्त्वाचा क्षण आहे.
आपण आपल्या मंदिराच्या विकास कामाला अजून आता गती देतोय. काकांचे आशीर्वाद आपल्या सर्वांवरती आहेत. अनेकांनी इथे बोलताना खंत व्यक्त केली की वेळ लागला विकासाला. हे वास्तव कोणालाच नाकारता येत नाही. त्याच्या कारणामध्ये मला जास्त जायचं नाहीये, परंतु जबाबदारी आता आपल्या सर्वांवरती आलेली आहे. त्यामुळे शिळा मंदिर दगडाचं मंदिर करण्याच्या बाबतीमध्ये आमची चर्चा व्यापक झालेली आहे. त्या बाबतीतला निर्णय देखील झालेला आहे आणि येणाऱ्या पंधरा दिवसामध्ये त्याचं पहिलं चित्र जे आहे, संकल्प चित्र आपल्या सर्वांच्या समोर आपल्या मान्यतेसाठी आपण उपस्थित करू, हा शब्द आता मी आपल्याला देतो. आणि त्याला मग लागणारा निधी जो आहे तो आपल्याला सर्वांना मिळून एकत्रित तो जमा करावा लागणार आहे. सरकारकडनं ते येणं अपेक्षित नाही. पहिल्या एक कोटीची जबाबदारी मी स्वीकारतो. याच्या पलीकडे जाऊन अ दर्जा देण्याच्या बाबतीतला विषय देखील आज इथे झाला, त्याची प्रक्रिया चालू आहे. त्याच्या बाबतीमध्ये काही निकष असतात आणि तो विषय निश्चितपणे आपण पुढे नेऊ. आपल्याला मला आवर्जून सांगायचं आहे की आपलं आत्ताचं महायुतीचं सरकार आल्यानंतर खऱ्या अर्थाने आपल्याला निधी योग्य पद्धतीने मिळाला. तुळजापूरला जे होतंय ते आपल्याला कल्पना असेल. तुळजापूरला पुढच्या आठवड्यात मंदिराचं काम जे आहे त्याची सुरुवात आपण करतोय. परिसरात साधारण पंचवीस कोटी रुपये वेगवेगळ्या योजनेच्या माध्यमातून उपलब्ध करून दिलेत आणि आपल्या तेर गावासाठी आता साधारण पन्नास एक कोटी उपलब्ध झाले. आपल्याला सर्वांना कल्पना असेल, तेरचा जो प्राचीन इतिहास आहे, आपल्या तगरच्या बाबतीमध्ये जी काही ख्याती होती ती ख्याती परत एकदा फक्त देशासमोर नाही तर जगासमोर आपल्याला मांडायची आणि त्या अनुषंगाने हे प्रयत्न सगळे चालू आहेत. त्रिविक्रम मंदिर आवर्जून आपण जाऊन बघून या. सर्व महाराजांनी माझी विनंती आहे, आपल्याला जसा वेळ मिळेल आवर्जून आपण आता जे काम तिथे चाललंय ते कृपया बघा. महाराष्ट्रातलं सगळ्यात प्राचीन मंदिर पूर्ण ते उकलून परत बांधण्याचं काम चाललंय. जुन्या पद्धतीचं बांधकाम आतमध्ये लाकडी होणार आहे आणि साधारण तेच इथे करण्याचा देखील आपला प्रयत्न आहे. हे ठरलं आणि हे हे घडलं हे निश्चितपणे आपल्याला बघायला मिळेल आणि आपल्याला अभिमान वाटेल अशा प्रकारची वास्तू आपण निश्चितपणे इथे उभी करू. आपलं सहकार्य अतिशय ताकदीने तळमळीने असावं. सहकार्य जे आहे ते खूप गरजेचं आहे, कारण मी परत सांगतो की एकट्या दुकट्याचं काम नाही, सर्वांनी मिळून एकत्रित केलं तर हे काम लवकर होईल, भव्य होईल आणि त्यात आपलं सहकार्य राहावं एवढंच बोलतो. नवरात्रीच्या निमित्ताने आपल्या सर्वांना खूप मनापासून शुभेच्छा देतो. आपले सर्वच आदरणीय महाराज आवर्जून इथे आले, त्यांनी वेळ दिला, आणि आपल्याला मार्गदर्शन केलं त्याबद्दल त्यांचे देखील आपल्या सर्वांच्या वतीने आभार व्यक्त करून मी थांबतो. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र. रामकृष्ण हरी.
धन्यवाद. सत्कार सोहळा या ठिकाणी संपन्न झालेला आहे. या ठिकाणी प्राथमिक स्वरूपामध्ये उर्वरित लोकांना ग्रामपंचायतीमध्ये आठ मिळणार आहे, त्याची नोंद घ्यावी. या सर्वांचा या सर्वांना आठ मिळणार आहे. आठ मिळाल्याबद्दल या सर्वांच्या वतीने दादांचा सुद्धा सत्कार करण्यात येणार आहे. दादांचा सत्कार करूया. उर्वरित जे आपली मंडळी आहेत त्यांना पण आठ मिळणार आहे. सिद्धेश्वर विठ्ठल कांडेकर, ईश्वर रामदास मासाळ, ज्ञानेश्वर हरिभाऊ पांढरे, तुकाराम सुदाम धुमाळ, मारुती मुरलीधर बंडे, हरिबाबू.
काकांच्या मंदिरासाठी अनेक वर्षांपासून आपण निधी उपलब्ध करून घ्यायचा प्रयत्न करत होतो, परंतु दुर्दैवाने निधी मर्यादित मिळत होता आणि निधी मिळायला वेळ देखील खूप लागत होता. महायुतीचं सरकार आल्यानंतर आपल्याला पाहिजे तसा निधी मिळायला आता सुरुवात झालेली आहे. आपण मोठा आराखडा तयार केला होता आणि जवळजवळ पंचवीस कोटी रुपयाच्या कामांना मंजुरी आता या परिसरामध्ये मिळालेली आहे आणि या कामाच्या माध्यमातून या परिसराचा कायापालट आता होतोय. आपण जलद गतीने अतिशय अतिशय दर्जेदार काम करून घेण्यावरती भर देतोय आणि आज दोन मागण्या आल्या ज्याच्या बाबतीत आपण आधीच विचार केलेला होता. शीळ मंदिर, दगडाचं मंदिर काकांचं बांधावं अशी आवर्जून आता मागणी आलेली आहे. त्याच्या आधी आम्ही चर्चा केली होती, परंतु विटेचं बांधकाम त्याच्याऐवजी आपण दगडाचं करावं का या बाबतीत बरीच चर्चा झाली होती. निर्णय घेण्याच्या बाबतीमध्ये आपण थोडंसं विचार करत होतो, पण आज आपण आता निर्णय घेतलाय की दगडाचा शिळाचा पुरातन विभागाच्या माध्यमातनं, पुरातत्व विभागाच्या माध्यमातनं हे काम जे आहे ते करायचं असं आपण ठरवलेलं आहे. त्यांच्या मार्गदर्शनाखाली जसं आपण आई तुळजाभवानीच्या मंदिरात काम करून घेतोय त्याच पद्धतीचं काम इथे आपण करायचं ठरवलंय. आणि आपल्या मंदिराला अ दर्जा देण्याबाबत जे काही आता पेपरवर्क चाललंय, कागद कागदोपत्री आता जी प्रक्रिया चालली आहे त्याला अजून जलद गतीने करण्याचा आपण प्रयत्न करू. हा हे दोन निर्णय महत्त्वाचे आज आपण घेतलेत आणि स्वाभाविकच आहे की इथे विकास कामं जी आहेत ती मी सांगितल्याप्रमाणे जलद गतीने करण्याचं नियोजन आहे. आपल्या शहरामध्ये तुळजापूर शहरामध्ये ज्या पद्धतीचं काम केलं जात आहे साधारण त्याच धर्तीवरती तेरमध्ये करण्याचा आपला प्रयत्न आहे. आणि महत्त्वाचं म्हणजे तेर आणि तुळजापूर आता कॉन्क्रीटच्या मोठ्या रस्त्याने जोडलं जाणार आहे. त्या रस्त्याच्यामुळे तुळजापूरला येणारा जो भाविक आहे तो मोठ्या प्रमाणात निश्चितपणे तेरला येईल अशी आपली अपेक्षा आहे. त्या पद्धतीचं आपलं नियोजन आहे. काकांचं दर्शन घेऊन तेरमध्ये देखील वेगवेगळ्या पुरातन वास्तू त्यांनी बघाव्या आणि इथल्या अर्थकारणाला, आपल्या तेर गावच्या अर्थकारणाला, परिसराच्या अर्थकारणाला प्रचंड चालना मिळावी या अनुषंगाने आपलं नियोजन आहे.
काकाच्या मंदिराचा विकास दादा कशा पद्धतीने होणार आहे, काय काय विकास होणार आहे आणि तो साधारण कधीपर्यंत होईल अशी अपेक्षा आहे किंवा ते मंदिर कधीपर्यंत प्रत्यक्षात येईल?
आत्ता कामाची सुरुवात तर झालेलीच आहे. आपण बघू शकता की वेगवेगळे कामं चालू आहेत. सगळे कामं व्हायला साधारण आपण एक तीन वर्षाचा कालावधी कन्सिडर करू, पण त्याच्या आधी संपवायचा आपला प्रयत्न राहील. आता दर्शनबारी आपण वेगळ्या पद्धतीची करतोय. दगडी बांधकाम सगळीकडनं स्टोन क्लॅडिंग किंवा स्टोनचं करतोय आणि आतमध्ये देखील आपण लाकडी मंडप करतोय. मोकळेपणा असावा, हवा आणि लाईट पर्याप्त उपलब्ध राहावी, येणाऱ्या भाविकांना फार घाई गडबड होऊ नये या अनुषंगाने योग्य ते नियोजन केलं जातंय. शेजारीच भक्तनिवास ज्याचं काम अर्धवट होतं ते आपण पूर्ण करतोय. टॉयलेटचा ब्लॉक बांधला जातोय. पूर्ण कंपाऊंड वॉल करून भव्य असं महाद्वार देखील करण्याचं नियोजन आहे. त्याचं खरं तर निविदा देखील झालेली आहे आणि सध्या कंपाऊंड वॉलचं काम चालू आहे. महाद्वाराचं काम काही जमिनीच्या विषयामुळे थांबलंय, ते लवकरच सुरू होईल.